अनंत टी देई रिफ्रेश हमी.
राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या दौऱ्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग अलर्ट मोडवरती आला असून गस्तीदरम्यान दोन एल ई डी लाईट मासेमारी करणाऱ्या नौका आढळून आल्या असून त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. देशाला मत्स्य उत्पादनात अग्रणी नेताना त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असावा यासाठी बेकायदेशीर मासेमारी बंद करून मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी सोमवारच्या त्यांच्या पहिल्या रत्नागिरी दौऱ्यात त्यांच्या स्टाईलनं संबंधित अधिकाऱ्यांना आदेशित केले होते. एल ई डी मासेमारीवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. राणे यांच्या दौऱ्याचा इफेक्ट रत्नागिरीच्या मासेमारीवर तात्काळ दिसून आला. मंत्र्यांचा दौरा संपतो न संपतोच तोच मत्स्य व्यवसाय विभाग कामाला लागलं आणि सोमवारी रात्री दोन एल ई डी बोटींवर कारवाई करण्यात आली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.